छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श घेऊन विद्यार्थ्यांनी यशाचे आधुनिक गड जिंकावेत. प्राध्यापक बाळकृष्ण लावंड. दहिगाव शेळकेवस्ती जिल्हा परिषद शाळेत शिवजयंती उत्सवानिमित्त प्राध्यापक लावंड यांचे प्रतिपादन. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त आयोजित व्याख्यान प्रसंगी प्राध्यापक लावंड बोलत होते. पुढे ते म्हणाले की छत्रपती शिवाजी महाराजांचा स्वराज्याचा जीवन प्रवास संघर्षमय होता. आव्हानांवर मात करत प्रतिकूल परिस्थितीतही त्यांनी आपल्या करारी व जिवलग मावळ्यांचे संघटन आणि नियोजन व अचूक व्यवस्थापन यामुळे अनेक आश्चर्यकारक विजय मिळविले. विद्यार्थ्यांनी शिवतंत्र आत्मसात करून आपले ध्येय साध्य करण्यासाठी अथक परिश्रम घ्यावेत व यशाचे गड काबीज करावेत, असे स्फूर्तिदायी विचार यावेळी त्यांनी व्यक्त केले. या प्रसंगी दहेगावचे सरपंच संजयदादा गलांडे, विविध कार्यकारी सोसायटी चेअरमन हरिश्चंद्र शेळके, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष ज्योतिराम पाडोळे, उपसरपंच नितीन नरुटे, माजी अध्यक्ष बापू कोंडलकर, शाळा व्यवस्थापन समिती उपाध्यक्ष महादेव शेंडगे, रवी पाडोळे, पक्षमित्र कल्याणराव साळुंखे, गोपाळ तकीक पाटील, मुख्याध्यापक दस्तगीर शेख, उपक्रमशील शिक्षक विजयकुमार राऊत, अंगणवाडी ताई व बहुसंख्य पालक व विद्यार्थी उपस्थित होते. या प्रसंगी प्राध्यापक लावंड यांना राजमुद्रा असलेली शिवप्रतिमा भेट देण्यात आली आणि विद्यार्थ्यांना शाळेच्या वतीने मिष्टान्न जेवण देण्यात आले. छत्रपती शिवरायांच्या जयघोषाने संपूर्ण वातावरण दुमदुमून आणि भारावून गेले होते.